मध्ये कोडी आणि कूट प्रश्न असा एक घटक आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात. उदाहरणार्थ एक्सचा वाढदिवस रविवारी आहे आणि वायचा वाढदिवस सोमवारी आहे आणि झेड हा एक्स पेक्षा तीन दिवसांनी मोठा आहे, बरोबर? तर वा वा तर झेडचा वार कोणता, जन्माचा दिवस कोणता, असे पण प्रश्न असू शकतात. किंवा असे काही प्रश्न दिसलेले त्याला दिशा दिशा ज्ञानावर आधारित किंवा डाव्या उजव्या बाजूला कोण बसले, मध्यभागी कोण बसले, अशा पद्धतीचे काही प्रश्न असू शकतात. त्यामधले एक हा पहिला सॅम्पल घेऊया. त्यामध्ये आपल्याला चार ते पाच उपघटक आहेत, ते आपण त्यापैकी एक उपघटक आता बघणार आहोत. माहितीचं विश्लेषण आपण जसं टेबलनुसार केलं होतं की नाही मागच्या काल परवा दिवशी बघा टेबल बनवले होते असे, आहे की नाही, असे टेबल बनवले, इथं नावं लिहिली आणि इथं वा जे काही विचारले ते लिहिलं होतं, त्यानुसार टिक मार्क करून आपण माहितीचं विश्लेषण केलं होतं. आज आपण या पद्धतीचा एक कोडी किंवा कूट प्रश्नामधला एक पहिला उपघटक बघणार आहोत. त्यामध्ये काय दिलेलं असतं, असे माहिती अशी माहिती दिलेली असते. हा बघा, आता आपण एकदा प्रश्न वाचूया म्हणजे समजेल. सोनाली, वैशाली, मानसी, रुपाली आणि चैत्राली अशा पाच मैत्रिणी एका ओळीत एकाच दिशेला बसलेल्या आहेत. एकाच दिशेला, एक तर असं पंक्तीला बसलेत इकडे तोंड करून, किंवा असं पंक्तीला बसलेत इकडे तोंड करून, किंवा असं पंक्तीला बसलेत इकडे तोंड करून. आपण वर वर घेऊया, अशी आहे, आहे की नाही, इकडे वर तोंड करून म्हणजे ह्या बाजूला तोंड करून बसलेत असं समजूया. वर म्हणजे वर नाही, हा इथं काढताना आपल्याला टू डी चित्र काढतो, त्यामुळे आपण समजायचं हे पूर्वेकडे तोंड करून बसले. हा एकाच ओळीत एकाच दिशेला बसले. कसं कसं बसलेत बघूया. आपण कधीही असे प्रश्न सोडवताना शेवटच्या वाक्याकडून यायचं. शेवटचं वाक्य हे आहे बघा यामध्ये, हा रुपाली ही वैशालीच्या डाव्या बाजूला बसली आहे. हे अगोदर आपण सोडूया, मग तसं कोडी सोडवत जायचं. कसं, रुपाली ही वैशालीच्या डाव्या बाजूला. आता ही बघा, ही काय आहे, इथं लिहा उजवी. आपण तिकडे तोंड करून आहेत ना, मग ही डावी बाजू. मी असं उभा राह असं बसलोय ना, असंच गृहीत धरायचं की मी इकडे तोंड करून तशाच त्या बसल्यात. ही डावी बाजू माझी आणि ही काय आहे उजवी बाजू. इथं लिहा वाटल्यास, हा तुम्हाला कन्फ्युज होणे म्हणून. आता काय, रुपाली ही वैशालीच्या डाव्या बाजूला बसली आहे. रुपाली इथं बसलेली आहे, रुपाली ही काय आहे वैशालीच्या डाव्या बाजूला, वैशालीच्या डाव्या बाजूला बसली आहे. त्याच्यानंतरच त्याच्यावरचं वाक्य आहे, मानसी ही सोनालीच्या डाव्या बाजूला बसली आहे. इथं मानसी आणि सोनाली नाही. आता समजा ते वाक्य तसंच राहू द्या. त्याच्या पुढचं वाक्य, चैत्राली ही वैशाली व मानसीच्या मध्ये बसली आहे. ही चैत्राली, ही चैत्राली इथं काय म्हणले, कुणाच्या मध्ये, वैशाली आणि मानसीच्या मध्ये.
मानसी. चैत्राली ही चैत्राली ही वैशाली आणि मानसीच्या मध्ये बसले. आता मानसी तिथं आली का नाही? मग मानसीचं वाक्य वाचा. मानसी सोन्या सोनालीच्या डाव्या बाजूला बसले, म्हणजे इकडं सो मानसी ही सोनालीच्या डाव्या बाजूला बसले. बघा, ही सोनाली आहे, त्याच्या डाव्या बाजूला मानसी बसले. आता काय विचारले? हा, चैत्राली ही, आता वाक्य झालं, हे पण वाक्य झालं, आपण हे सोडवून झालं, हे सोडवून झालं. आता ह्यानुसार प्रश्न सोडवा. काय? सर्वात मध्यभागी कोण बसले आहे? एक दोन तीन, एक दोन तीन, चैत्राली. कोण बसले आहे? चैत्राली. सर्वात डावीकडे कोण बसले आहे? ही बघा, ही डावी बाजू. सर्वात डावीकडे कोण बसले आहे? रुपाली. सर्वात उजवीकडे कोण बसले आहे? सर्वात उजवीकडे ही सोनाली. आलं का नाही? आलं लक्षात आलं तुम्हाला? आधी काय करायचं, शक्यतो असे कूट प्रश्न सोडवताना वाक्य वाचून घ्यायचं आणि सोडवताना खालून वर जायचं, म्हणजे शेवटचं वाक्य अगोदर घ्यायचं, म्हणजे आपल्याला सोडवताना सोपं जाईल. नाहीतर मग समजा हे तो असं वळीला यायला लागला तर तुम्हाला काय करावं लागेल, काहीतरी गृहीत धरावं लागेल. किंवा चैत्राली ही वैशाली व मानसीच्या मध्ये आहे, बरोबर? मग वैशाली चैत्राली मध्ये आहे तर वैशाली चैत्रालीच्या डाव्या बाजूला आहे का उजव्या बाजूला हे कळत नाही, त्यामुळे शेवटचं वाक्य पहिल्यांदा घेतला की तुम्हाला लक्षात येईल. ओके.